Shri Swami Samarth. Aaple ghar Aaple किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की आपण सर्वजण आपल्या देवघरावर म्हणजे मूर्त्या किंवा आपले जे टाक असतात त्याबरोबरच आपण एक कुलदैवतेचा कलश पण भरून ठेवत असतो. तर कधी कधी त्या कलशामधील नारळाला कोंब फुटतो. नारळ माझ्याही घरातल्या नारळाला अशा प्रकारे कोंब फुटलेला आहे. तर सर्वांना प्रश्न पडतो की या कोंब फुटलेल्या नारळाचं म्हणजे आपण काय करायचं आणि हा नारळ कोंब फुटणं शुभ असतं की अशुभ असतं. तर हाही प्रश्न कधी कधी कोणाला पडतो. काही जणांना माहीत आहे की नारळाला अशा प्रकारे कोंब फुटणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण की हा नारळ आपण कुलदैवतेचा म्हणून ठेवलेला असतो आणि नारळाला कोंब फुटणं म्हणजे कुलदैवतेचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या परिवारावर आहे असं सूचित करतो. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे कोंब फुटलेल्या नारळाचं आपण काय करायचं आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी हा जो कोंब फुटलेला नारळ आहे आपण तो नारळ बदलायचा आहे. म्हणजे आधी हा नारळ, कोंब फुटलेला नारळ एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हा नारळ आपल्याला 5 ते 6 दिवसासाठी आपल्याला त्या पाण्याच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. आणि मग थोडंसं रोप तयार झालं की आपण ते रोप आपल्या घराच्या बागेत किंवा आपल्या जवळच्या मंदिराच्या परिसरामध्ये कुठेही लावू शकतो. आपण कुंडीतही लावू शकतो, पण कुंडीमध्ये एवढं काही नारळाचं झाड छान येत नाही, तर त्याला जमिनीत लावणंच योग्य राहील. त्यामुळे आधी 4 ते 5 दिवस आपण हे मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हा नारळ आपण त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि मग नंतर 4 ते 5 दिवसांनी आपण हे कोणत्याही एका मंदिराच्या परिसरामध्ये किंवा आपल्या घराच्या बागेमध्ये जमिनीत आपल्याला हा नारळ लावायचा आहे. आणि नारळ लावल्यानंतर आपण त्या नारळाला प्रार्थना करायची आहे, आधी पूजा करायची आहे, आपलं थोडंसं हळदी कुंकू वगैरे वाहून आणि मग प्रार्थना करायची आहे की म्हणजे हे कुलदेवता, जे काही तुमच्या कुलदेवतेचे नाव असेल तर आपण त्यांना प्रार्थना करायची आहे की या नारळाचं झाड जसं जसं मोठं होईल, उंच होईल, तसं तसं आमच्याही जीवनामध्ये सुखसमृद्धी येऊ दे आणि आमचंही सर्व म्हणजे ज्या काही आपल्या समस्या असतील त्या समस्या आमच्या सर्व सुटू द्या आणि अशी आपण प्रार्थना करायची आहे. तसंच आपण ही प्रार्थना करायची आहे की जसं नारळाचं झाड दुसऱ्यांच्या उपयोगात येतं तसं म्हणजे माझाही काही हातभार अशा व्यक्तींना लागू दे की ज्यांना गरज आहे माझ्या मदतीची, असंही आपण त्या नारळाला प्रार्थना करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे या नारळाचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि आपण पुन्हा नवीन कलश भरून आपण नवीन नारळ हा आपल्या देवघरावर स्थापन करायचा आहे आणि त्याचीही नित्यनियमाने पूजा करायची आहे. तसेच त्यातलं पाणीही आपल्याला कमीत कमी रोज नाही बदललं तरी पण 2 दिवसात तर आपल्याला या कलशातील पाणी बदलायचंच आहे. तर पाहू शकता, अशा प्रकारे आपण या नारळाचं म्हणजे करायचं आहे. तर खूप शुभ असतं हे. तर पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.